नमस्कार, तर आज आपण करूयात व्हेज बिर्याणी. त्याच्यासाठी मी इथे पाणी ठेवले पाऊण पातेलं, भात उकळून तांदूळ शिजून घेण्यासाठी. त्याच्यामध्ये चक्री फूल, तमालपत्र, लवंग, मीठ आणि वेलदोडा आणि मिरे असे टाकले सगळे भात शिजून घेण्यासाठी त्याच्यामध्ये. तर आपल्याला 2 किलोची बिर्याणी करायची आहे. आणि हे सगळं तळून घेतले, पनीर, हा कांदा, काजू. तर आपण ही बिर्याणीची भाजी परतून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी हे वाटण केलंय, कांदा, लसूण, आलं आणि सुकं खोबरं असं सगळं घालून आणि एक टोमॅटो घातलाय. तर असं मिक्सरला फिरून घेतलंय छान ग्रेव्हीसाठी, कच्चंच. आणि ह्या भाज्या सगळ्या घालण्यासाठी उकळत्या पाण्यामध्ये शिजून घेतल्यात, पाण्यामध्ये अर्ध्या अर्ध्या कच्च्या शिजून घेतल्यात. आता ही आपण बिर्याणीची भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी आपण फोडणी घालूया. आता मोहरी घालूयात 1 चमचा. तेल टाकलंय कढईत, तेल चांगलं तापलंय तेल. तर मी इथं पनीर वगैरे, पनीर, हा पनीर, हे काजू, हा कांदा दम लावण्यासाठी तळून घेतला आहे तेलामध्ये आणि तेच तेल मी फोडणीत घातलं आहे. आता इथे पुदिना घेतला चिरून बारीक, कोथिंबीर घेतली चिरून, सुहानाचा बिर्याणीचा मसाला घालणार आहोत आपण. मोहरी चांगली तडतडली, आता हिंग घालूयात आणि हे वाटण केलेलं घालूयात त्याच्यात. याने बिर्याणीला इतकी छान चव येते ना, खूप छान चव येते. आणि अशी रसरशीत भाजी करायची म्हणजे बिर्याणी कोरडी होत नाही. तांदूळ 90% मी शिजवून घेतलेला आहे, 1% आपला बिर्याणीमध्ये शिजेल दम लावल्यावर, सॉरी 10%.
हे छान परतून घ्यायचं. ह्याच्यामध्ये आपण तांदूळ शिजवून घेतलं होतं, त्याचं पाणी काढून ठेवलंय मी हे, तर ते आपण वापरूयात बिर्याणीमध्ये. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून याच्यामध्ये घालते, छान परतून घ्यायचं. छान आपण मिक्स भाजी केल्यासारखीच भाजी छान परतून घ्यायची. तर हे छान आपलं परतत आले बघा, तेल कसं वर छान आलंय. तर आपण ह्याच्यामध्ये एक एक जिन्नस घालूयात कोरडे. सर्वप्रथम मीठ घालूया. मीठ जरा कमीच घालायचं, आपण सगळ्या ह्याच्यात मीठ घातलंय, भातात, भाज्या शिजताना. धने जिरे पावडर घालूया, 2 ते 3 चमचे धने जिरे पावडर घालते. हळद घालूयात 1 चमचा, लाल तिखट घालूयात. तिखट आपल्याला कितपत तिखट लागतं तसं मला ऑर्डर आहे 2 किलो बिर्याणीची, तर मला 1.5 किलो बिर्याणीची ऑर्डर आहे, तर त्यांना तिखट कमी पाहिजे, त्याच्यामुळं कमी तिखट घाल. याच्यामध्ये परतताना आपण हे 1-2 चिरलेले टोमॅटो घालूयात, थोडासा पुदिना घालूयात. पुदिन्याची चव छान येते ग्रेव्हीला. बघा किती छान कलर आलाय. आता आपलं हे छान परतलं गेलं आहे. याच्यामध्ये आपण ह्या सगळ्या हे केलेलं शिजवलेल्या भाज्या घालूयात. तर जवळजवळ भरपूर शिजलेल्याच आहेत, पाण्यामध्ये उकळून घेतलेल्या आहेत. छान मिक्स करून घेऊयात.
याच्यामध्ये आपण दही घालूया. बरेच जण दही लावून भाज्या वगैरे मॅरिनेट करून ठेवतात, पण एकूण एकच होतं हे, म्हणून मी असं वरनं टाकते दही. दही घालून छान हे करून घेऊया मस्त. बघा भाजी किती छान दिसते. आणि आता आपण हा बिर्याणीचा सुहाना मसाला घालूया. अंदाजे घालायचा आपल्याला कितपत हे पाहिजे ते स्पायसी. आपल्या भाज्या ऑलरेडी शिजलेल्याच आहेत, तर यामध्ये आपण हे पाणी घालूया. त्याचं तांदूळ आपण त्यामध्ये उकडला होता, ते पाणी घालूया. थोडं तिखट मिखट की कसं आहे तिखट वगैरे मीठ, थोडीशी चव घेऊन बघायची ग्रेव्हीची. थोडासा गोडा गरम मसाला घालूया थोडा, 1-2 चमचे, छोटा आहे चमचा. तर आपण बिर्याणी बरोबर देण्यासाठी रायतं करणार आहोत, तर त्याच्यासाठी मी हे अर्धा लिटर दही चांगलं रवीने फेटून घेतलं आहे, ते याच्यात घालूयात आपण. रवीने फेटून त्याच्यामध्ये मीठ, थोडीशी साखर, थोडंसं सेंधव मीठ, जिरे पावडर असं घातलं आहे. त्याच्यामध्ये आपण हा कांदा घालणार आहोत. बारीक केलाय कांदा, चॉपरमध्ये कांदा केलाय बारीक. काकडी घालणार आहोत. काकडी मी ह्याच्यावर घेतली आहे कोचून, या किसनीवर, ही काकडीची किसनी आहे, तर ते आपण पिळून घालणार आहोत.
छोटं.
बघ किती छान झाले, एकसारखं दिसतंय सगळं. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात, थोडासा पुदिना, मीठ साखर मी सगळंच घातले आहे त्याच्यामध्ये, सेंदव मीठ घातलंय. तर हे आपलं रायतं तयार आहे. हे दोन प्रकारचे मी तांदूळ हे करून दोन कलर लावून घेतलेत. खाण्याचा कलर आपला हिरवा आणि केशरी. हा भात शिजलेला आपला असं व्यवस्थित हे होतोय, आणि हा पांढरा भात. आता आपण बिर्याणीला दम लावूयात. तर आपण बिर्याणीला दम लावूयात. इथे मी ही भाजी घेतली आहे केलेली, आपण रंगीबेरंगी तांदूळ हे करून घेतले, हे तळून घेतले, कांदा, काजू, पनीर, कोथिंबीर आणि पुदिना, तांदूळ हा दुसरा पांढरा तांदूळ आपला. तर हे बटाटे असे मी आपण भज्यासाठी करून घेतो तशा चिप्स करून घेतल्यात, पाण्यामध्ये टाकल्या होत्या, पातेल्याला लावून घेऊयात खाली, म्हणजे बिर्याणी करपत नाही. सर्वप्रथम आपण पांढरा भात घालूया. बघा कसा सुटसुटीत छान झालाय भात. थोडा रंग येते घालूया. एकदम सुटसुटीत तांदूळ झालाय. शिजताना मी त्याच्यामध्ये तेल घातलं होतं भातामध्ये, पाणी 5 मिनिटात शिजलाय तांदूळ. तर आपण ही भाजी टाकूया.
त्याच्यावर आपण कांदा टाकूया, हा तळलेला कांदा, काजूचे तुकडे, पनीर तळून घेतलेले पनीरचे तुकडे, थोडी कोथिंबीर आणि पुदिना. सेम प्रोसेस आता परत करून घेऊया बाकीची. तर अशा प्रकारे आपले सगळे लावून झालेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून सगळीकडनं घालूयात, म्हणजे दम हे करताना छान होईल. शेवटी आता साजूक तूप, तुपाशिवाय काय बिर्याणी नाही. तर आता आपली ही तयार आहे. याच्यावर आपण झाकण ठेवून दम देऊन घेऊया. तर हे बघा कशी छान मस्त वाफ आलेली आहे. तर आपण आपल्यासाठी घरच्यासाठी काढून घेऊया. बघा अशी दिसते. बघा कशी वाफ आली, छान वाफ येते. बिर्याणी काढताना कधी अशा सपाट ह्यानी काढून घ्यायची, म्हणजे तांदूळ तुटत नाही. तर बघा कशी दिसते बिर्याणी आपली. बघा करून आणि सांगा मला, अगदी विकतच्या बिर्याणीसारखी बिर्याणी झाली.